नमस्कार, आज आपण लहान मुलेही बनवतील एवढे sope modak करणार आहोत. हे मोदक करताना आपल्याला गॅस वापरायचा नाही आहे. त्यासाठी लागणारे आपल्याला फुटाण्याची डाळ, भाजकी जी डाळ असते ती घ्यायची आहे. एक वाटी भाजकी डाळ आणि ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बारीक करताना एकदम बारीक करू नका, थोडीशी कंदर अशी दाणेदार ठेवायची, म्हणजे खाताना ती व्यवस्थित लागेल. जास्त बारीक केली तर खाताना ते चिकटेल. तर बघा इकडे दाणेदार करून झालेली आहे बारीक पावडर. तर आता ती साईडला काढून ठेवली आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला साखर बारीक करायची आहे. फुटाण्याची डाळ आपण एक वाटी घेतली, साखरसुद्धा मी इथं एक वाटी घेतलेली आहे. तर ती साखर पण बारीक केलेली आहे. भांड्यामध्ये तूप घ्यायचं आहे, तूप घेतलं आहे पाव वाटी, त्याच्यामध्ये आपण जी बारीक केलेली साखर आहे ती मिक्स करून घ्यायची. जर तुम्हाला तूप घ्यायचं नसेल तर फ्रेश साय घ्या किंवा मग तूप निम्मं घ्या आणि साय निम्मं घ्या. तर तूप साखर मिक्स केलेलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. बारीक केलेली फुटाण्याची डाळसुद्धा त्याच्यात काढलेली आहे. ते सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा त्यामुळे थोडासा ओलसरपणा येतो, छान सेट होतील मोदक. वरून फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकलेली आहे, छान मिक्स केलेलं आहे. आता करायचे आहेत मोदक. तर गार्निशिंगसाठी मी इथं टुटी फ्रुटी टाकते आहे, पण डायरेक्ट मोदक केले तरी खूप छान लागतात, छान दिसतात, छान होतात, त्यामुळे तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता. तर बघा या प्रकारे साच्यामध्ये टाकूनसुद्धा तुम्ही मोदक करू शकता किंवा हाताने असं मोदकाचा आकार तुम्ही देऊन प्रेस करत करू शकता. तर होतात की नाही पटकन असे हे मोदक. आणि लहान मुलांना हे सगळं साहित्य बारीक करून दिलं, त्याचं हे मिश्रण तयार करून दिलं तर ते अगदी बसल्या बसल्या हे मोदक करतील, एवढे sope modak आहेत. खायलासुद्धा छान लागतात, दिसतात की नाही छान. तर याच प्रकारे सगळे मोदक आपल्याला करून घ्यायचे आहेत. या अगोदरसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत आणि अगदी सोप्या आहेत. आपल्या चॅनलवर नेहमीच अगदी सोप्या रेसिपीज दाखवल्या जातात, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि त्या रेसिपीज बघा. झाले आपले मोदक तयार करून, मस्त दिसत आहेत की नाही. तर आत्ताच्या ज्या गणेश चतुर्थीमध्ये तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा. बनवायला सोपे आहेत आणि खायला खूप टेस्टी आहेत. त्यामुळे भाजकी डाळ ज्यावेळेस आपण बारीक करतो त्यावेळेस थोडीशी रवाळ अशी बारीक करायची, त्यामुळे मोदक खाताना घास बसत नाहीत, त्यामुळे अगदी चविष्ट असे हे मोदक होतात.